भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही हे तपासायला ती येते. तिलाही माहेरचं सुख मिळावे म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये गौराई आगमन हे दहा सप्टेंबर मंगळवार या दिवशी केले जाणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौराई आगमन तारीख, शुभ मुहूर्त, त्याचप्रमाणे गौराई पूजन आणि गौराईचं विसर्जन कधी केलं जाणार आहे, टायमिंग आणि मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे गौरी आवाहनाच्या दिवशी राहू काळ हा कोणत्या वेळेत असणार आहे, त्या वेळेत चुकूनही आपल्याला गौराईंचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं नाहीये. तर याच विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे तीन दिवस माहेरवाशीण गौराईंना कोणता नैवेद्य दाखवायचा आहे या विषयीची देखील माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ज्येष्ठा गौरी आवाहन मुहूर्त आणि वेळ. ज्येष्ठा गौरी आवाहन मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी केले जाणार आहे, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन केले जाईल. गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन केले जाणार आहे. दहा सप्टेंबर मंगळवार रोजी गौरीचे आवाहन आपण सूर्योदयापासून ते संध्याकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत करणार आहोत. पहा, सकाळी नऊ वाजेपासून तुम्ही ते संध्याकाळी आठ वाजून दोन मिनिटांपर्यंत तुम्ही कधीही गौराईचं आवाहन करू शकतात. शक्यतो गौराईचं आवाहन हे सकाळी नऊ वाजेपासून दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला करायचं आहे. भर दुपारी बारा वाजता तुम्हाला गौराईचं आवाहन करायचं नाहीये. त्यानंतर त्यानंतर तुम्ही चार वाजेनंतर पहा, त्यानंतर तुम्ही दोन वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजून साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही गौराईचं आवाहन करू शकतात. शक्यतो गौराईचं आगमन घरामध्ये लक्ष्मी येण्याचा जो टायमिंग असतो त्या वेळेमध्ये करणं शुभ असतं. पहा, चार वाजेपासून ते सहा साडेसहा वाजेपर्यंत हा आपल्या घरात लक्ष्मी येण्याचा टायमिंग असतो. या वेळेत तुम्ही लक्ष्मीचं म्हणजेच गौरीचं आगमन हे करू शकतात.
दहा तारखेला मंगळवारी राहू काळ हा कुठला असणार आहे? तर पहा, या राहू काळामध्ये आपल्याला कुठलेही शुभ कार्य करायचे नसतात. तुम्हाला देखील या राहू काळामध्ये तुम्हाला गौरीचे आगमन तुम्हाला करायचे नाहीये. तर पहा, राहू काळ हा दुपारी तीन वाजून साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. तीन वाजून ते चार वाजून तीस मिनिटांपर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे तुम्ही राहू काळ सोडून गौराईचं आगमन तुम्ही करू शकतात. तुम्ही दुपारी तीन वाजेच्या आधी गौराईचं आगमन करू शकतात. त्यानंतर तुम्ही राहू काळ संपल्यावर साडेचार वाजेनंतर तुम्ही रात्री आठ वाजेपर्यंत गौराईचं आगमन करू शकतात. शक्यतो गौराईचं आगमन एवढ्या उशिरा करू नका, आठ वाजेपर्यंत करू नका, सहा साडेसहा वाजेपर्यंत तुम्ही गौराईचं आगमन करू शकतात. आता यानंतर बुधवारी यानंतर बुधवारी गौराईंना उभं केलं जातं, गौराईंचं पूजन केलं जातं. गौराईंचं पूजन हे दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला करायचं असतं. या दिवशी गौराईला पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे बारा सप्टेंबर रोजी गौरीचे विसर्जन हे केले जाणार आहे. आता गौरीचे विसर्जन तुम्ही संध्याकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत तुम्ही करू शकतात. तर पहा, या पद्धतीने आपल्याला गौराई आव्हानाचा मुहूर्त बघून आपल्याला गौराईचं आगमन करायचं आहे. आता यानंतर तीन दिवस गौराईंना कुठला नैवेद्य दाखविला जातो? तर पहा, गौराई घरात घेतल्यानंतर पहिल्या दिवशी गौराईच्या आवडीचा म्हणजेच शेपूची भाजी आणि भाकरी याचा नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौराई पूजन केल्यावर गौरीला पूर्णावरणाचा स्वयंपाक करून त्याचा नैवेद्य दाखविला जातो. यामध्ये सोळा प्रकारच्या भाज्या असतात, सोळा कोशिंबीर देखील असतात, सोळा चटण्या देखील असतात, सोळा पक्वान्ने, तसेच आपण दिवाळीला जे फराळचे पदार्थ बनवतो ते फर ते फराळचे पदार्थ तुम्ही विविध फराळचे पदार्थ बनवून गौराईला खाऊ घालू शकतात. आता तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं. गौरी विसर्जन करण्याच्या अगोदर आपल्याला गौरीला खीर, कानवल्याचा नैवेद्य दाखवून गौरीचे विसर्जन करायचे असतात. या तीन दिवसात मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला लक्ष्मीपूजन असेही म्हटले जाते. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो, तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचे आगमन तसेच माहेरवाशीण देखील म्हटले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.